समोर. ठीक आहे. आणि मी ज्यावेळेस सांगेल तुम्हाला की किती जणांनी एका रिंगणात उभं राहायचं, तर तितक्या जणांनी एका रिंगणात उभं राहायचं. ज्यांना रिंगण नाही मिळालं त्यांनी बाजूला उभं राहायचं. ठीक आहे, मध्ये येऊन उभं राहायचं. ठीक आहे. एका रिंगणात चार लोकांनी उभं राहायचंय. एका रिंगणात चार, चा पाचवा नाही आला पाहिजे. चार मुलं मुली कोण काही चालेल. चार चार फक्त चार. किती? चार झाले. कोण उरले ते उरले ते मध्ये या. जे जे चार नाही आहेत ते मध्ये या. हा ठीक आहे. बघा आता लक्ष द्या, आपण किती होतो सगळेजण? बावीस. आपण बावीस ला चारने भाग दिला. किती? आपण बावीस जण होतो. बावीस ला कितीने भाग दिला? चारने भाग दिला. मग भागाकार किती यायला पाहिजे? तर बघा आपले चार चारचे किती ब्लॉक झाले तितका भागाकार येईल. बघा एक दोन तीन चार पाच. किती आला भागाकार? पाच. आणि हे दोन उरले. हे दोन उरले म्हणजे काय? हे दोन बाकी. जर बावीस ला चारनी भाग दिला तर बाकी किती उरते? दोन. आणि भागाकार किती येतो? पाच. तुम्ही किती आहे? पाच आहेत ना? पाच पाच वर्तुळ आहेत ना? पाच वर्तुळात चार चार लोक उभे राहिले म्हणजे भागाकार किती आला? पाच. आणि बाकी किती आली? दोन. कळालं? कळालं? फिरायचं, गडबड नाही करायची. ठीक आहे, चला फिरताय. एका रिंगणात पुन्हा चारच लोक उभे राहतील. चार चार लोक उभे राहतील. चार पेक्षा कमी असेल तर त्यांनी मध्ये येऊन जायचंय. हे तीन आहेत इकडे यामध्ये, बरोबर? वर्तुळाच्या बाहेर उभी राहिले तर काय फरक पडत नाही, चौघी जणी सोबत पाहिजे. ठीक आहे, लक्षात आलंय? चौघ जण. हे बघा सगळे चार चार उभे आहेत. आता हे तीन उरले म्हणजे एकोणावीस ला जर चारनी भाग दिला तर भागाकार किती येणार? एक दोन तीन चार. किती येणार? चार. आणि बाकी किती उरणार? तीन. आलं लक्षात? समजलं? समजलं सर्वांना? येस.
गोल फिरा.
ए एक जण या तुमच्यातला. चला पुन्हा पुन्हा राऊंड.
चला आता किती जण आहेत? फिरा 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 फिरा.
फिरायचंय. आता एका रिंगणात पाच जण उभे राहतील. पाच जण पाहिजे, पाच. एका रिंगणात पाच पाहिजे. एका रिंगणात पाच पाहिजे. तुम्ही किती येत रे?
तुम्ही किती आहे? पाच. हा, तुम्ही पाच झाले का? बघा पाच. किती होते आपण सगळे? किती होतो? वीस होतो. वीस. किती होतो? वीस. वीस ला आपण कितीने भाग दिला? पाच ने दिले. एका रिंगणात किती जण उभे आहेत? म्हणजे भाग भाग कितीने दिला? पाच ने. मग भागाकार किती आला? बघा मोजायचे रिंगण, एक दोन तीन चार, म्हणजे किती आला? चार. म्हणजे चारा पंचे वीस होतो किंवा पाच चौक वीस असाही होतो. ठीक आहे, कळालं? किती आला भागाकार? चार, बरोबर. आणि बाकी किती आली? कोणी आहे का मध्ये उरलेला? बाकी किती आली? शून्य. बाकी किती आली? कळालं? येस. पुन्हा एकदा चला.